नमस्कार मंडळी, चैत्राज किचनमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण अतिशय सोपी आणि झटपट होणारी अशी रेसिपी बनवणार आहोत, ती म्हणजे चीज फ्रेंच टोस्ट.
इथे मी सहा अंडी फोडून घेतलेली आहेत. त्याच्यामध्ये एक चमचा चिली फ्लेक्स, चवीनुसार मीठ, अर्धा चमचा मिरपूड आणि पाव चमचा साखर घातलेली आहे. आणि आता हे फोकच्या सहाय्याने छान फेटून घ्यायचं आहे. हे छान फेटून झाल्यावर याच्यामध्ये मी अर्धा कप दूध घालत आहे आणि दूध घालून झाल्यावर सुद्धा हे परत एकदा छान फेटून घ्यायचं आहे. हे सगळं छान फेटून झालेलं आहे. इथे मी चार ब्रेड स्लाइस घेतलेले आहेत आणि त्याच्यामध्ये चीज स्लाइस घातले आणि त्याचं हे अशा प्रकारे सँडविच बनवून घेतलेलं आहे. पॅन तापलेला आहे, त्याच्यामध्ये थोडंसं मी तूप घातलेलं आहे आणि आता हे सँडविचेस मी अंड्याच्या बॅटरमध्ये घालत आहे, जेणेकरून त्याला चारी बाजूने हे छान लागेल. आणि आता हे मी पॅनमध्ये घालत आहे. गॅस मंद आचे आचेवर ठेवलेला आहे आणि आता हे दोन्ही सँडविचेस दोन्ही बाजूने छान खमंग खरपूस अशी भाजून घ्यायची आहेत. साईडने याला मी छान तूप सोडलेलं आहे. एका बाजूने हे छान खरपूस भाजून झाल्यावर त्याची बाजू पलटवून मी दुसऱ्या बाजूने छान भाजून घेत आहे. मस्त दोन्ही बाजूनी हे छान खरपूस असं भाजून झालेलं आहे. आता मी गॅस बंद करून हे सर्व करत आहे. मस्त गरमागरम झटपट होणारं आणि चवीला अप्रतिम लागणारे असं चीज फ्रेंच टोस्ट तयार झालेलं आहे. तेव्हा तुम्ही ही रेसिपी नक्की करून बघा. धन्यवाद.